अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
कामगार सुरक्षेचे नियम पायदळी तुडवत होणाऱ्या औद्योगिक अपघातांनी अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या आमडी फाटा परिसरात सकाळी गिरीराज कॉटन इंडस्ट्रीत घडला एक मोठा जीवघेणा अपघात. क्रेनचा हुक तुटून दोघे कामगार बादलीसह खाली पडले. या भीषण अपघातात एका तरुण मजुराचा जागीच मृत्यू झालाय तर दुसरा गंभीर जखमी झालाय. पाहूया या हृदयद्रावक घटनेचं संपूर्ण चित्रण.
ही घटना घडली आहे नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबळी फाटा परिसरात. सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास गिरीराज कॉटन इंडस्ट्रीजमध्ये काम सुरू असताना क्रेनवर एक गंभीर चूक झाली. क्रेन ऑपरेटरने दोन कंत्राटी कामगारांना बादलीत उभं करून वर चढवलं होतं, पण अचानक क्रेनचा हुक तुटला आणि ती बादली दोन्ही कामगारांसह थेट जमिनीवर कोसळली. या दुर्घटनेत उत्तर प्रदेशातील रामपूरचा रहिवासी नझीर नजाकत अली वयवर्ष एकोणतीस याचा जागीच मृत्यू झाला. त्याचा सहकारी जिशान अली गंभीर जखमी झाला असून त्याला नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. अपघातानंतर तातडीने पारशिवनी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पारशिवनी उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. या घटनेमुळे कामगार सुरक्षेची स्थिती, कंत्राटी मजुरांची कामाची पद्धत आणि इंडस्ट्री व्यवस्थापनाचा हलगर्जीपणा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
एका निष्पाप तरुणाच्या मृत्यूने पुन्हा एकदा औद्योगिक सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. कामगारांचा जीव धोक्यात घालून घेतले जाणारे निर्णय आणि बेसावध कामकाजाच्या पद्धतींवर आता कडक कारवाई होणं अत्यावश्यक आहे.